नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 8 आणि 9 जून रोजी कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांनी 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. जे आपलं स्पेशल सेशन शनिवारी झालं त्या सेशनमध्ये शुक्रवारच्या मार्केटनंतर ज्या ज्या गोष्टी घडल्या होत्या त्याचा परिणाम झाला होता. पण 5 टक्क्याचं सर्किट ठेवल्यामुळे काही परिणाम झाला होता, काही परिणाम जो राहिला होता तो आज होईल. आज क्रूड 83.64 आहे, बॉन्ड यील्ड 4.44 आहे, तर डॉलर इंडेक्स 104.61 आहे. डॉलर इंडेक्स थोडा थोडा कमी होतोय, तर मेटल तुम्हाला भाव वाढताना दिसत आहेत. कॉपर, ॲल्युमिनियम, झिंक सगळं हायेस्ट पातळीला आहे. त्यामुळे नाल्को, हिंदाल्को, NMDC, Hindustan zinc या सगळ्या शेअरकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. चांदीचा भावसुद्धा वाढतो आहे. पटेल इंजिनिअरिंगचा रिझल्ट चांगला आला आहे. त्यांचं प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळं वाढलं आहे. त्यांनी 331 कोटीचं कर्ज कमी केलं आहे. पातंजलीने सांगितलं, सोनपापडीच्या बाबतीतली जी केस होती ती 2018ची होती. कंपनीचा त्याच्याशी काहीही संबंध नव्हता. सोलाराचं 14 मे ते 17 मे या काळात USFDAने इन्स्पेक्शन केलं विशाखापट्टणम इथलं. त्याला 0 ऑब्झर्वेशन्स आहेत, म्हणजे काहीच त्रुटी दाखवल्या नाहीत. त्यामुळे सोलारा आज तेजीत राहील. पण लुपिनच्या बाबतीत मात्र लुपिनला सॉमरसेट मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटीसाठी 483 फॉर्म इश्यू केला, 6 त्रुटी नोंदवल्या. पण लुपिनच्या मॅनेजमेंटनी सांगितलं आहे की आम्ही सगळ्याच्या सगळ्या त्रुटी सोडवू आणि कंपनीला USFDAला लवकरच तो रिपोर्ट पाठवून देऊ. ऑइल इंडियाने 2 शेअरला 1 शेअर बोनस दिलाय. 2 जुलै रेकॉर्ड डेट आहे आणि 3.5 रुपये डिव्हिडंडसुद्धा दिला.
व्हर्लपूलचा रिझल्ट यावेळेला चांगला आलाय. प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळं वाढलंय. इंडिया सिमेंटचा तोटा कमी झालाय, पण उत्पन्नही कमी झालंय. त्यांनी त्यांची कपॅसिटी जी होती त्या कपॅसिटीचा वापर मात्र 51% 63% झालाय. ही एक चांगली गोष्ट, पण स्पर्धा वाढली आहे, दळणवळणाचा खर्चही वाढला आहे असं मॅनेजमेंटनी नमूद केलं आहे. अनुपम रसायनचा रिझल्ट चांगला आला नाही. प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळंच कमी झालं. उज्जीवन स्मॉल फायनान्स बँकेचा रिझल्ट चांगला आलाय. नेट इंटरेस्ट इन्कम वाढलाय, त्यांचं प्रॉफिटसुद्धा वाढलंय. निफ्टी आणि बँक निफ्टी हे 20 दिवसाच्या मुव्हिंग ॲव्हरेजच्या वर ट्रेड करू लागले. फॉरेन इन्व्हेस्टर्सनी अगदी थोडीशी म्हणजे 93 कोटीची विक्री केली, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सनी 153 कोटीची विक्री केलेली आहे. BELचा रिझल्ट, रेव्हेन्यू, प्रॉफिट दोन्ही वाढले. मार्जिन किंचितसं कमी झालं, पण त्यांची ऑर्डर बुक खूप चांगली आहे. स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया यांचे सेल्स व्हॉल्यूम्स कमी झाले. आज CG power आणि इंडस टॉवर दोन्हीमध्येही ब्लॉक डील होणार आहे. सिटी युनियन बँकेचा त्याचप्रमाणे व्हील्स इंडियाचा रिझल्ट चांगला आला आहे. आज तेजीमध्ये मंदीमध्ये कुठले शेअर राहतील किंवा शक्यता आहे राहण्याची हे जरी मी सांगितलं तरी मी स्वतःच सांगतेय की तसं होईलच असं सांगता येत नाही, कारण मार्केट वेगळ्या दृष्टिकोनातून बघताय. आता तर एक तर मतदान कमी झालंय जास्त झालंय याकडे बघतच आहे, पण दुसरा एक दृष्टिकोन दिसतोय की कुणी का निवडून येईना. लक्ष आता लोकांचं बजेटवर आहे. दोघांपैकी किंवा कुठलाही पक्ष जरी निवडून आला तरी ज्या गोष्टींकडे लक्ष द्यावंच लागेल त्या शेअरकडे लोकांचं लक्ष आहे. त्यामुळे पॉवरच्या संदर्भातले, सोलारच्या संदर्भातले आणि कॅपिटल गुड्स की जिथे भांडवल उभारणी पूर्ण झाली आहे, कॅपेक्स झालेला आहे ऑलरेडी आणि त्या कॅपेक्सचा फायदा आता मिळू शकतो, अशा शेअरकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मी फक्त तुम्हाला लिस्ट देते आहे, ती लिस्ट तुम्ही वॉच लिस्टवर ठेवा आणि नंतर पाहू शकता. BEL, IDBI, Kalpataru power यांना आरामको बरोबर 7,550 कोटीचे करार झाले. आस्क ऑटोमोटिव्ह रिझल्ट चांगले आले. Whirlpool, Varroc engineering, steel authority, power make चांगले रिझल्ट आहेत. अल्फा जिओ चांगला आहे result. Phoenix mill, city union bank, Escorts, signature global, Solara कारण त्रुटी दाखवलेल्या नाही. ज्योती CNC, JYOTI, Jyoti CNC, Salasar त्यांनी EMC limited 178 कोटीमध्ये खरेदी केली. Updater, UPDATER, Pfizer, NBCC, star health, Hindalco, IRCTC, Hindustan zinc, wheels India, Ritz, Hindustan copper आणि SJS. मंदीमध्ये मात्र लुपिन, ट्रायडंट आणि VRL logistics हे शेअर मंदीत राहू शकतील. तरी पण मार्केट व्होलटाईल असेल, काळजी घ्या. आणि मी सांगितलं तसं कुणीही निवडून आलं तरी या शेअरवर परिणाम होणार नाही. त्या शेअरकडे लक्ष द्या. ते शेअर तुमच्याकडे असतील तर घाईघाईने विकायच्या भानगडीला जाऊ नका. बाकी म्हणजे कमी क्वालिटीचे जे शेअर असतील त्याच्यामध्ये मात्र प्रॉफिट बुकिंग करा, पण इंट्राडेच्या लफड्यात जाऊ नका. स्थैर्य येऊ दे सगळीकडे आणि मग इंट्राडे करा आणि तिथपर्यंत ट्रेडिंग व्हॉल्यूम कमी ठेवा. बघूया तरी पण काय होत आहे. नमस्ते.